गावामध्ये पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या परंपरा, रूढीप्रमाणे सगळ्यात महत्त्वाची आणि उत्साहाने केल्या जाणाऱ्या रात्रीच्या आरत्या. घरोघरी एकमेकांकडे जाण्याची पद्धत अजूनही इथे जपलेली आहे. आरती झाल्यानंतर घरोघरी मिळणारा तो गोड प्रसाद. आरतीला मजा काहीतरी वेगळीच असते. शेजारी पाजारी, नातेवाईक, गावातले सगळे एकत्र जमून आरत्या करत असतात.
आरतीला अगदी वेळा ठरवून वेगवेगळ्या तालासुरात, चालींवर आरत्या म्हटल्या जातात. चांगली 3-4 तास टाळ ढोलकी वाजवून सगळे एकरूप होऊन या आरत्या बोलत असतात. पाहुण्यांचं येणं जाणं तर चालूच असतं. म्हातारं माणूस, मुलांची मजा मस्ती, धमाल, नाचगाण्यांची जागरणं, सासर माहेरची माणसं एकत्र येणं, हे एकंदर पाहून घरचं वातावरण अगदी प्रसन्न झालेलं असतं. कोकणी माणूस कामानिमित्ताने जरी कितीही बाहेर असला, कोणाकडे जाणं होत नसलं तरी मात्र या बाप्पाच्या दर्शनाला येतो. छोट्यांपासून ते अगदी मोठ्यापर्यंत 5 ते 6 फुटाच्या अशा सुंदर मूर्ती इथे प्रत्येकाकडे पाहायला मिळाल्या. गणपतीच्या शेजारीच गौरीची स्थापना करतात. गणपतीसोबत येणाऱ्या गौरी सणालाही एक वेगळं महत्त्वाचं वलय असतं.